नमस्कार, स्वागत आहे आपलं Anantvidha या यूट्यूब चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत होळीच्या सणामागची पौराणिक कथा. होळी का साजरी केली जाते? होळी का पेटवली जाते? यामागचे रहस्य काय आहे? चला तर मग ऐकूया ही अद्भुत कथा. एकेकाळी राक्षस राजा हिरण्यकश्यप याने कठोर तपश्चर्या करून ब्रह्मदेवांना प्रसन्न केले आणि अमृतत्वासारखे वरदान मिळवले. या वरदानामुळे तो अधिक गर्विष्ठ झाला आणि त्याने स्वतःला देव मानू लागला. त्याने आपल्या राज्यात भगवान विष्णूंचं नाव घेणंही बंदी घातली. परंतु त्याचा मुलगा प्रल्हाद हा लहानपणापासूनच भगवान विष्णूंचा परमभक्त होता. तो दिवस रात्र विष्णूंचं नाम स्मरण करत असे. त्याचा हा भक्तिमार्ग पाहून हिरण्यकश्यप संतापला आणि त्याने प्रल्हादाला अनेक यातना दिल्या. पण प्रत्येक वेळी प्रल्हाद विष्णूंच्या कृपेने सुरक्षित राहिला. हिरण्यकश्यपची बहीण होलिका हिला वरदान होतं की आग तिला जाळू शकत नाही. तिने हिरण्यकश्यपला सल्ला दिला, दादा, मी प्रल्हादाला माझ्यासोबत अग्नीत घेऊन बसेन. मला आग जाळणार नाही, पण तो नक्कीच भस्मसात होईल. हिरण्यकश्यपने तात्काळ आदेश दिला. गावात वाळलेल्या लाकडांची मोठी रास रचण्यात आली. होलिका त्या अग्निकुंडात प्रल्हादाला घेऊन बसली. आग प्रज्वलित झाली, पण ज्या गोष्टींची खात्री होती नेमकं त्याचं उलट घडलं. भगवान विष्णूंच्या कृपेने होलिका जळून खाक झाली आणि प्रल्हाद अखंड विष्णूंचं नामस्मरण करत सुरक्षित राहिला. हे पाहून हिरण्यकश्यप संतापला, पण शेवटी भगवान विष्णूंनी नरसिंह अवतार धारण करून हिरण्यकश्यपचा वध केला. त्याच दिवसापासून असत्यावर सत्याचा विजय या शिकवणीसाठी होळी पेटवली जाते आणि दुसऱ्या दिवशी रंगांची होळी खेळली जाते. तर ही होती होळीच्या सणामागची पौराणिक कथा. या सणामध्ये आपण दुःख, वैर, विरोध, अहंकार, द्वेष यांना जाळून टाकतो आणि जीवनात नवीन रंग भरतो. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवीन आध्यात्मिक आणि पौराणिक कथा ऐकण्यासाठी बेल आयकॉन दाबा. धन्यवाद. शुभ होळी.